नगाव बारी परिसरातील पोलीस चौकी वाऱ्यावर, पोलीस प्रशासनाचे दुर्लक्ष, उद्घाटन मात्र थाटात. याबाबत अधिक वृत्त असे की धुळे शहरातील नगाव बारी परिसरातील प्रभाग क्रमांक 2 येथील परिसरात जवळच अजमेरा महिला वसतिगृह असून त्याचबरोबर सातपुडा शैक्षणिक संस्था असून आजूबाजू परिसरात चोऱ्यांचे प्रमाण पाहता सदर पोलीस चौकी या ठिकाणी नगरसेविका भारती माडी यांनी मागितली होती. यासाठी मनपाने देखील निधी उपलब्ध करून दिला. सदर पोलीस चौकी देखील उभारण्यात आली, परंतु पोलीस चौकीचे मोठ्या दिमाखात मोठ्या थाटात उद्घाटन करण्यात आले. यावेळी स्वतः पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, DYSP Rishikesh Reddy, सदर पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक हे देखील उपस्थित होते. परंतु ज्या तारखेपासून सदर पोलीस चौकी उद्घाटन करण्यात आले त्या तारखेपासून या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे पोलीस प्रशासन या ठिकाणी दिसून येत नाही, पोलीस कर्मचारी देखील दिसून येत नाही. सदर पोलीस चौकीला कुलूप लावून बंद अवस्थेत दिसून येते. तरी पोलीस प्रशासनाने पोलीस अधीक्षकांनी याबाबत दखल घेऊन या ठिकाणी पोलीस चौकीचा दुरुपयोग होऊ नये व नागरिकांना पोलीस प्रशासनाचा वचक बसावा म्हणून या ठिकाणी पोलीस कर्मचारी तैनात करावे अशी माफक अपेक्षा स्थानिक नागरिकांकडून होत आहे.